कोपरगाव शहराचा पाणी प्रश्न सुटावा यासाठी 5 नंबर साठवण तलावाची निर्मिती करण्यात आली आणि या तलावाचे जलपूजन आमदार आशुतोष काळे यांच्या हस्ते नुकतेच संपन्न झाले. पाणी साठवण तलावामधून शहराला पाणीपुरवठा लवकरच करण्यात यावा यासाठी आमदार काळे यांनी कोपरगाव नगरपालिकेचे मुख्याधिकारी सुहास जगताप आणि पाणीपुरवठा अधिकारी याविषयी आमदार आशुतोष काळे यांनी पत्रकार परिषद घेतली. याप्रसंगी आमदार आशुतोष काळे यांच्या समवेत मुख्याधिकारी सुहास जगताप, माजी नगरसेवक हाजी मेहमूद सय्यद, मंदार पहाडे, कृष्णा आढाव, दिनार कुदळे, अजय शेख, सुनील शिलेदार, सुनील गंगुले, स्वप्नील निखाडे, राजेंद्र वाघचौरे, बाळासाहेब आढाव आदी हजर होते.
चर्चा करून आपण त्यांच्याशी काय काय कामं आता 5 नंबर तलावामधून वितरण करण्यासाठी राहिलेले याची माहिती घेतली. त्याच्यामध्ये प्रामुख्याने असं जाणवलं का आपले बरेचसे कनेक्शन अजून जुन्या लाईनवर आहे. तर मी आता CO साहेबांना आताच मध्ये विनंती केली का आपणच नगरपालिकेच्या माध्यमातून ते कनेक्शन शिफ्ट करण्याचं काम चालू करावं, जेणेकरून आता जे काही वितरण करायला अडचण येते ती कुठेही राहणार नाही. ते जे काही कनेक्शन्स असतील ते पूर्ण करून आपल्याला रोज कसं पाणी देता येईल असा प्रयत्न करावा. पण काय अजून अडचणी असतील त्या सगळ्या सोडून CO साहेब आपल्याला त्या ठिकाणी सविस्तर सांगतील का कशा पद्धतीने.
जर विचार केला, जी काही छोटी छोटी कामं बाकी आहेत त्याच्यामध्ये प्रामुख्याने लोकांचं नवीन कनेक्शन जे शिफ्टिंग आहे ते शिफ्टिंग करण्याचं काम प्राधान्याने आपण पूर्ण करणार आहोत. आणि आत्ता सध्याला ज्या अस्तित्वातील लाईन आहेत त्या अस्तित्वातील लाईनवरून आपण शहराला 3 दिवसाआड पाणीपुरवठा करणार आहोत. खरं तर आपण दैनंदिन पाणीपुरवठासुद्धा करू शकतो, परंतु सर्व लोकांनी, सर्व नागरिकांनी आपलं जे नळ कनेक्शन आहे ते जुन्या लाईनवरून नवीन लाईनवर जर शिफ्ट केलं तर या ठिकाणी लवकरात लवकर आपल्याला शहराला दैनंदिन पाणीपुरवठा करता येईल.
एसएन मीडियासाठी प्रतिनिधी युसुफ रंगरेज, कोपरगाव.